श्रीवल्लीचा मेकअप. वेणी कशी असते सांगा कमेंट करून, म्हणजे घालायला तिची.
लगेच टाकणार आहेत का तुम्ही व्हिडिओ?
हा.
हा, मग तर सांगा.
त्याच्यामुळेच म्हणलं कसे घालतात सांगा, म्हणजे मला ना हिला अशी वेणी घालायला. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा आता 11 वाजल्यात, म्हणलं व्हिडिओ घ्यावा. सकाळपासून काय घेतलं नाही आणि आजच्यासाठी व्हिडिओ मी रात्रीच घेतला होता. बघा आम्ही रात्री बाहेर गेलतो आणि आम्हाला ह्यांनी एकाएकीतच नेलं होतं बाहेर. तर तिकडे गेला जरा मला बरं वाटलं, तोच व्हिडिओ एडिटिंग करून टाकणार होते मी आता, पण मग कामात होते सकाळपासून, त्याच्यामुळं काय एडिट करणं झालं नाही. आता करावं म्हणलं, काम झालं आहे तर. तर काय झालं ते सांगते. पण बघा मी तुम्हाला काल पण म्हणलं होतं, माझं लय कंबर आणि पोट आणि ते दुखतंय, राहण्यात झालंय, कणकणी आल्यासारखं झालं आहे. गोळ्याने पण राहण्यात नेमकं काय झालं तेच कळा नाही, तरी पण उठून आपली तशीच काम करते. मग परत सकाळी पण उशीर झाला, जागाच आली नाही. राधूची शाळा शनिवार, दुर्गा बोट वाजवू नको. आणि एवढं काय महत्त्वाचं नव्हतं शाळेत, गप बसव. खाऊ वाटप होतं बघा. काल पण टिफिन बॅग घेऊन बोलवलं होतं आणि आज पण. तर ह्यांनी म्हणलं राहू दे, पण मॅडमनी सांगितलं डान्सची प्रॅक्टिस चालू आहे, जर कोणी शाळा बुडवली तर त्याला कॅन्सल करता येणार आजचा आणि उद्याचा दिवसमध्ये. मग मग त्यांना मी म्हणलं सोडू नाही, ह्यांनी म्हणलं सोडू नको. बस आल्यावर मला जागा आली, गजरच वाजला नाही, कसं काय काय माहिती का, मोबाईल सायलेंट होता आणि जागाच आली नाही. मग पटकन उठून तिचं उरकलं, तिला थोडा खाऊ करून दिला बघा. आणि डबा पण घेऊन नव्हतं जायचं, सुका खाऊ सांगितलं होता मॅडमने. ओमला काय शाळेत नाही लावला. ती बोट बाहेर फेक, जायचं तू बाहेरच उभा राहा जा. आधीच म्हणलं होतं बोट काढून घरात ये, नाही तर येऊ नको म्हणून. मारले घाटन जा आल्यावर मारते. तर उरकलंय, आता बोलवलंय बघा. पूजाचा फोन आलता, आता कपडे धुत होते तेव्हा स्वयंपाक हे करून झाला. ह्यांनी सकाळच्या पारी शूटिंगला गेला तर, आणि मी आपली काम आवरत होते, ह्यांना चहा चपाती खायला दिली. मग पटकन उरकलं, म्हणलं आता कपडे पण थोड्या वेळ लोळावं म्हणलं, आधीच भेटत पण नाही थोडं पण पडायला. आणि ती व्हिडिओ पण मी आणखीन एडिटिंग केला नाही होता, संध्याकाळी टाकेन. आता करायचं होतं पण गडबड आहे. मग पूजाने फोन केला, काय करताय ताई म्हणून. म्हणलं काय नाही, कपडे धुते. म्हणले इकडे या म्हणले. म्हणलं का गं काय झालं? म्हणलं स्वयंपाक करायचा आहे. मग म्हणलं मला लय येड्याने होतं आहे, बघू म्हणलं बसून बसून चपात्या लाटून दे म्हणलं, कमराने दमच निघाला पोटन ते. तर म्हणले येऊ नका, आत्या म्हणले येऊ नको म्हणून सांग. पण परत ते असे म्हणले की मी नाही घरी, मला पण जायचं शूटसाठी. मला वाटलं तिला स्वयंपाक करायचा आहे, तरी पण म्हणलं येते म्हणलं होतं. मग म्हणलं जावाच आता. मग आत्याला नको म्हणलं होतं, पण तरी पण मी निघाली आता, जावा म्हणलं. घरी पण एकटीच आहे, राधू येईन आता, मी जाईन आणि राधू येईन. त्यांना फोन करून सांगावं लागेल बसवाल्या काकांना तिथं सांगायला उतरावं म्हणून. तर आवरलं, म्हणलं आता आंघोळ घातली, निघाली. म्हणलं इथं थोडा व्हिडिओ घ्यावा आणि आत्यापाशी त्याला थोडासा व्हिडिओ घ्यावा. तर ह्यांना कुठं घातलं जा बाहेर, मी दार लावून आले. आवरलं सगळं पटापटा घेतलं.
त्यातलं पण आवरलं आणि किचन पसलं पण सगळं आवरलं. कपडे धुतले आणि उन्हाला टाकले बघा. आज काय देवपूजा केलीच नाही, टाईमच भेटला नाही. उठलं उठलं स्वयंपाकाच्याच नादी लागल्या, भांडे घासल्यात. चल चला आजीकडं. काय झालं काय माहित, मला कमरेने दमच निघा नाही, पोट पण बिघडलंय, तरी बाहेरचं काय खात पण नाही. कशाने असं होतंय काय माहित, थोडं पण काय सहन होत नाही मला काय खाल्लेलं, त्याच्यामुळे बाहेरचं काय खात नाही मी. तरी पोटाला काय झालंय काय माहिती. चल बा, काय त्या बुटाची चव, काय त्या फरशीची चव. ओम चल बाहेर, मी दार लावते. दाराचं एक लय कुठं नाही, पार्किंगकडनं दार लावा लागतं. चल चल, उशीर होतोय, चल बाबा, चलत जायचंय. बोलावं कुणाला तर कोणी नाही पण घरी. कांठायत लाईन, चल. घाटन घाटन करतोय सारखे, बांधली होती ना मी, 17 सोडतोय. चल बांधते, ये बाहेर. ती घाटन सोडायचीच नसती ना बुटाची पण, डायरेक्ट पाय काढायचा बुटातनं. 2-3 वेळा घाटन बांधले आताच्या आता, एवढं चालू करायच्या आधी. घाटन घाटनच करतोय त्या बुटात. ते कशाला घेतलंय काय माहिती तसलं. तर चला जाते, आत्याला स्वयंपाक करू लागते. कणिक पण नाही मळले आत्या तर म्हणले, आणखी पूजाला विचारलं होतं कणिक मळले का नाही म्हणले. चला लाईट हे बंद करते आता आणि जाते. तर घेतलं बघा कुलूप, इकडनं दार लावावं लागतं, दोन्ही पण दारं इकडनं बंद करावं लागतात बघा. आणि डबल कुटाणा होतं पार्किंगकडनं दार लावायला, तर सगळं नीटनाटकं करून जावं लागतंय. तर चला, तरी मी कृष्णाला मागाशी घेऊन जावं म्हणलं, मला काय सुधरत नव्हतं आणि त्यांनी सगळ्या घरात पाणी केलं होतं. आपण सकाळ सकाळच आणून सोडवलं त्याला. इथं आंघोळ पण नव्हती त्याने केली. आंघोळ कर म्हणते तर आंघोळ करा ना. मग त्याने अख्ख्या रूममध्ये पाणी केलं. तर मी स्वयंपाक करत होते आणि ओमच्या पण डोक्यावर पाणी ओतलं. सागरला म्हणलं थोडा वेळ घेऊन जा, वाटलं तर परत आणून सोडा म्हणलं. काय सुधरा नाही का म्हणते, तिघं तिघं लेकरं ते. मग आता त्याला तिकडं सोडवलंय, सागरने घेऊन गेला तिकडं. तर चला आता तिथं गेला आणखीन तीच कुठानं. 11 वाजल्याबरोबर तर राधू येईन शाळेतनं, मला काय सुचना काय करावं ते. पहिला ह्यांना फोन करावा लागेल, म्हणजे राधू तिथं उतरा, ट्युशनच्या टायमापुतर यावं लागेल माघारी. तर आले बघा चलत चलत आणि ह्यांना पण फोन केला होता, मग काकांना फोन करा म्हणून राधूला इथं सोडायला लावा. मी इथं आले की राधू पण इथं नुकतीच उतरली होती बघा बाहेर. काकांनी तिला इथं सोडवलं होतं. तर आतीने तेवढ्या चपाती केल्या होतं. आता इथं भाजी टाकली फोडणीला, पूजाने बटाटाही चिरला होता आणि मी टाकली भाजी फोडणीला. ती गेली प्लेकिंग कराय, त्या मुलीला घरीच बोलवलं बघा. तर आता आणखीन एक भाजी करायची. आत्याला म्हणलं मी लाटते, आत्या म्हणल्या आधी बटाटा टाक फोडणीला, मी लाटते. तर चला मी आता चपात्या लाटते, आत्याला लावते भाजायला. दुर्गा काय करते? मोसंबी खाते?
आता दुसरी भाजी काय करायची?
मग शेवचा पत्ता करू.
असा सुका बटाटा टाकला. शेवटचा टाकू का मी?
असं नाही
मला येते, मला लय भारी येते.
पण ते आधी बटाटा उदी की.
तेच की एवढे झालं. टाकते शेवटची भाजी शिजायला. तर चला चपात्या लाटते मी राहिलेल्या निम्म्या आता. चला आता चपात्या करून झाल्या, शेवटची चपाती भाजायला टाकली आणि आता भाकरी करायच्या. भाकरी करा एवढं पीठ घेतलंय. आत्या म्हणल्या 2-3 भाकरी पण कर. तर चला भाकरी करून घेते आणि शेवटची भाजी. पूजाने तर आणखीन दार उघडलं नाही, प्लेकिंग करते आतमध्ये. किती वेळ झालं करते, असलं कसलं करतात, इतक्या वेळ लागत पण नाही. तर इथं बटाटा पण करून झाला असा आणि भाजी करायची. राधू जेवण करते. राधू जेवण कर ना बाळा, मोबाईल बघत बसली. चला व्हिडिओ टाकायला उशिरा झाला, व्हिडिओ असून पण हाताने उशीर झाला, कारण ते एडिटिंग करायला बसले असते तिथं, तर इथं यायला उशीर झाला असता. म्हणलं सरसकट इथं येऊन घेऊन टाकावं.
आजी काय करते?
लसूण सुलती बाळा मी. अगं आज शूटिंग चालू आहे काकाची, पप्पाची, काकाची शूटिंग चालू आहे. मग आज त्यांचा डबा द्यायचा बांधून. मग मम्मीने मी चपात्या केल्या, काकीने बटाट्याची भाजी केली.
मी करते.
मग आता सगळ्यांना चौकून उरकायचं, काकी आपा जायच्या शूटिंगला. मग म्हणलं आता ह्यांच्या सगळं देवा डबा उरकावा. मग प्रियंकाला बोलवलं, ये मग स्वयंपाक करू लागायला. मग तिला आता मी चपात्या लाटून झाली बाजूला. मग म्हणलं आता भाजी काय करावं, बटाट्याची भाजी केली, मिरची करायचं आता. मला अजून एक काहीतरी भाजी करावं आणि द्यावं. तर मग असं चाललं ते कामं सगळ्याची चौकोन.
शेवटची भाजी. काकीचा मेकअप राहिला की करायचा.
काकीचा मेकअप केला.
कशाचा?
करायचं.
श्रीवल्लीचा मेकअप. वेणी कशी असते सांगा कमेंट करून, म्हणजे घालायला तिची.
लगेच टाकणार आहेत का तुम्ही व्हिडिओ?
हा,
हा, मग सांगा.
त्याच्यामुळंच म्हणलं कसे घालतात सांगा, म्हणजे मला ना याला अशी वेणी घालायला.
तवर घालून व्हायची माझी. केस बारकीत मोठी नाही तुमच्यासारखी.
नाही आले तर आले,
श्रीवल्लीची केस मोठे इथं.
काय इथनंच बट घेते ते, इथनं चालू करते, इकून एक बट, इकून एक बट, इकून एक बट.
नाहीतर आपलं संच करून बघायला.
बघा, आजी सांगते, आजीकडे फिरव.
मी बघितली बरं का, मी घातली नाही कोणाची, पण घातलेली बघितली. हो, इथली एक बट घ्यायची, पुन्हा इथली बट घ्यायची अशी लांबकी, एकूण एक बट घ्यायची, एकूण एक बट, एकूण एक, एकूण एक, एकूण एक, असं असं गुपायच्या.
बघा की.
झाली माग पाठी पाक आली शेंड्या पत्र गुपतच आहे.
गजर आहेत आपल्याकडे नकली. आहेत का माझ्याकडे?
झाली नाही त्याला काय. आणि परत मोहर काय येत नाही, बुचडा बांधल्यासारखं करते ती. काय येणे घालते ती, त्याला गजरा हार लावते ती,
आजीला सगळं माहिती.
फुला लावायचा, चाप लावायचा, लाणी लावायचं
तर आपण
तुमच्या ब्लाऊज उसवला मी.
सगळं. काय म्हणलं,
माझा कुठं आहे?
काजळ.
काजळ लावायचं, सोनू
साडीच ब्लाऊज
ती घालायची.
लावायचं, पुन्हा चमकी लावायचे, सगळं लावायचं.
ते ब्लाऊज आहे.
झालं नटायचं.
कर बाय आता, बाद झालं, लय उशीर झालाय व्हिडिओला. झाला असं ना आता. आता चला व्हिडिओ टाकावा लागेल.
मम्मी काय करते, काकी काय करते बघ की.
मम्मी भाकरी करती, काकी खाती.
राहू द्या राहू द्या, तिला जायचंय म्हणून म्हणलं खा आधी घास.
मम्मी, मम्मी.
कर ना बंद, बस ना.